हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. हाय, नमस्ते, स्वागत आहे. बोला सर्वांनी, सर्वांनी कमेंट करत राहा. शिशी बघते कोण आहेत तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी बोला की बोला, कमेंट करत राहा सर्वांनी. शिशी शिशी बघते शिशी. हाय, नमस्ते. हा का, नमस्ते नमस्ते.
चेहरा दिखाओ. स्वागत है आपका, लाइक कर दो सब लोग. Hi hello. Palghar से हूँ. कहाँ से हो? पालघर से हूँ मैं. सर्वांनी लाईक करा भावानो, सर्वांनी लाईक करा. हो, मराठी आहेस का? मराठी आहे मी. श्री स्वामी समर्थ दादा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल. झालं जेवण आमचं, तुमचे झालं का? जेवली का? झालं जेवण दादा आमचं. भावानो लाईक करा. अरुण दादा म्हणतात भावानो लाईक करा, लाईक करा सर्वांनी दादा. सर्वांनी लाईक करत राहा, लाईक कमेंट करा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती, बोला सर्वांनी. खोकला येतोय ना.
होईल बरा दादा, औषध घे, बरा होईल ना. असंच होईल बरा माझा खोकला. औषध नाही घेत, होईल बरा. सर्वांनी लाईक करत राहा, लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का ताई? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का सर्वांचं? जेवण झालं ताई. ओके. सर्वांचं झालं का बोला सर्वांनी. बोलत राहा सर्वांनी, लाईक करा दादा सर्वांनी. विठ्ठल भाऊ नमस्कार, जेवण झालं का? झालं जेवण अरुण दादा. विठ्ठल दादाचं झालं जेवण. सर्वांनी लाईक करा दादा नो आणि कमेंट करत राहा सर्वांनी. बोला, कमेंट करत राहा. विठ्ठल दादा कुठून आहेत? विठ्ठल दादा कुठून आहेत बोला की. गायब झाले वाटते, गायब झाले वाटते. कुठे गेले? बोलत नाही. बोला सर्वांनी. विठ्ठल भाऊ, तुमचं गाव कुठलं आहेत? कुठून आहेत विठ्ठल दादा?
गायब झाले अरुण दादा वाटते, विठ्ठल दादा गेले. विठ्ठल दादा गेले गेले. बाकी कोण आहेत बोलत राहा सर्वांनी, कोण असेल तर. ओके अरुण दादा. प्रणयने चार नंबर लाईक केले आहे. ओके. Problem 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 नाही प्रॉब्लेम कुछ कुछ आहे. नाही.